नमस्कार शेतकरी बांधवांनो, काही यूट्यूब चॅनलवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना याचा चौथा हप्ता तुमच्या अकाउंटवरती या तारखेला येणार आहे, ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे असं सांगितलं जात आहे, पण ती माहिती सरासर चुकीची आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला इन डिटेल सांगतो ही काय गोष्ट आहे आणि कसं नाही. तर शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, हे जे यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहेत की या तारखेला हप्ता येणार आहे, त्या तारखेला हप्ता येणार आहे, तर हे असं सरकारकडून कुठलंही आत्तापर्यंत स्टेटमेंट आलेलं नाही की या तारखेला हा हप्ता आम्ही देणार आहोत, या तारखेला देणार नाहीत. तर हे चुकीचं आहे, कुणावरती विश्वास ठेवू नका. पण साधारणतः जर विचार केला आपण यामध्ये सरकारकडून 2000 कोटी राज्य सरकारकडून भेटणार आहेत, पण अद्याप त्याची तारीख किंवा GR काही आलेला नाही. हे यूट्यूबवरती जी माहिती सांगत आहेत ती चुकीची आहे. परंतु अंदाज जर लावण्याचं ठरवलं, आणखीन आता सध्या आपला PM किसानचा हप्ता आलेला आहे 18 तारखेला, त्याच्यामुळं मला तरी वाटत नाही की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा इतक्या लवकर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार आपल्याला देईल. तर आपण ॲटलिस्ट साधारणतः जर विचार केला तर 1 ते 2 महिन्यानंतर याच्यावरती सरकारकडून अपडेट येईल. तोपर्यंत जर काही व्हिडिओ येत असतील की ह्या तारखेला येणार आहे, त्या तारखेला येणार आहे, तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. ह्या सर्व अफवा आहेत, त्याच्यामुळे त्या व्हिडिओला पाहू पण नका असं माझं तुम्हाला सांगणं आहे. पण जर ह्या 2 महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये जर काही माहिती आली, सरकारकडून काही GR आला, तर मी आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवेल आणि त्या GRवरती तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की कुठल्या डेटला येणार आहे, कधी येणार आहे, त्याला परत त्याच्यामध्ये काही नवीन तरतुदी केल्या असतील तर त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सांगणं एकच आहे की तुम्ही या यूट्यूब चॅनलला जर पाहत असाल की ज्याच्यावर चुकीची माहिती देत आहेत तर ते व्हिडिओ पाहू नका. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जेन्युइन आणि खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.